ashwini bhide यांची मुख्यमंत्री कार्यालयामध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. ashwini bhide यांची पंतप्रधान सचिवपदी नियुक्ती करण्यात आल्याचं कळतंय. metrowomen म्हणून ashwini bhide यांची ओळख आहे. ashwini bhide यांची मुख्यमंत्री कार्यालयामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ashwini bhide यांची प्रधान सचिवपदी नियुक्ती करण्यात आल्याचं कळतंय. metrowomen अशी ashwini bhide यांची ओळख आहे. ashwini bhide यांची मुख्यमंत्री कार्यालयामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. जेव्हापासून 14वी विधानसभा विसर्जित होऊन 15वी विधानसभा अस्तित्वात आली त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून बरेचसे मोठे निर्णय घेण्यात आले आणि त्यातलाच हाच एक महत्त्वाचा निर्णय ashwini bhide यांची मुख्यमंत्री कार्यालयामध्ये नियुक्ती करण्यात आल्याचं कळतंय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, अनेक मोठे निर्णय झाले आणि त्यातलाच हा एक महत्त्वाचा निर्णय, प्रधान सचिव नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांची, metrowomen अशी त्यांची ओळख होती.
metrowomen अशी महाराष्ट्रामध्ये ओळख असलेल्या ashwini bhide यांची मुख्यमंत्री कार्यालयाच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव म्हणून त्यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. मेट्रोचे प्रकल्प असेल, MMRDA असेल, या सगळ्या अनेक कारणांनी ashwini bhide या कायम चर्चेत राहिल्या आहेत. एक ठाम आणि स्ट्रॉंग भूमिका घेणाऱ्या IAS अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळे अनेक वेळा त्यांना वादाला किंवा अनेक वेळा त्या वादात सुद्धा अडकल्या होत्या. मेट्रोवूमन ऑफ महाराष्ट्र अशी त्यांची ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये जे मेट्रो रेल्वेचे प्रकल्प मार्गी लागले त्याचा बऱ्याच अंशी श्रेय एक प्रशासकीय अधिकारी म्हणून ashwini bhide यांना जातं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जी कॅबिनेट आहे, ज्यांचे जे आपण म्हणू शकतो की आवडते काही अधिकारी आहेत किंवा नेहमी त्यांच्या सोबत असणारे अधिकारी आहेत, ज्यांच्यावरती देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास आहे, त्यांच्यापैकी एक ashwini bhide आहेत.
निश्चित पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.